रोज प्रश्न पडतो की मुलांच्या टिफिनला काय द्यायचं? आणि हा प्रश्न मलाच नाही तर तुम्हाला सुद्धा पडत असेल. तर मी आज माझ्या मुलींच्या टिफिनसाठी हे क्यूट क्यूट असे रिंग्स बनवलेले आहे. आता ही रेसिपी बनवायला तर अगदी साधी सोपी आहे, पण खूप हेल्दी आहे. यात भरपूर भाज्या टाकल्या आहे मी, त्यामुळे ना ही हेल्दी तर आहेच, पण त्याचबरोबर टेस्टीसुद्धा. आता ही रेसिपी ना दिसायला जरी तुम्हाला अवघड दिसत असेल ना, पण अगदी पटकन तयार होते, फार वेळ लागत नाही आणि काहीतरी मुलांच्या टिफिनमध्ये वेगळं असलं ना की मुलं आवडीने खातातसुद्धा. तर आता रेसिपी त्यासाठी शेवटपर्यंत बघा. रेसिपी जर आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी ना फॉलो करायला अजिबात विसरू नका. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हिरवे मूग घेतलेले आहे. आता इथे ना मोड आलेले मूग आहेत. आता तुमच्याकडे जर मोड आलेले मूग नसेल ना तर तुम्ही हिरवे मूग रात्रभर भिजत घालायचे आणि ते मूगसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता हे हिरवे मूग आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि त्यानंतर इथे मी ना कढीपत्त्याची पानेसुद्धा टाकते आहे. आता मुलं तशी कढीपत्त्याची पाने खात नाही, तर आपण असं पदार्थांमध्ये टाकून मुलांना खायला देऊ शकतो. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे. त्यानंतर इथे 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता हे अद्रक ना आपल्याला अशा पद्धतीने कट करून मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. आता आपल्याला यात अजिबात पाणी न टाकता मिक्सरमध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता तुम्ही मिक्सरमध्ये हे मी व्यवस्थित फिरवून घेतलेलं आहे. अजिबात मी यात पाणी टाकलं नव्हतं, पण आता आपण ना यात अगदी 2 ते 3 चम्मच फक्त पाणी टाकायचं आहे. इथे मी 2 ते 3 चम्मच पाणी टाकून घेते आणि 2 चम्मच बाइंडिंगसाठी बेसन टाकूया. आता इथे तुमच्याकडे बेसन नसेल ना तर 2 चम्मच तुम्ही रवासुद्धा टाकू शकता आणि फक्त 2 ते 3 चम्मच पाणी टाकून मिक्सरमध्ये मी हे फिरवून घेतलेलं आहे. आता कन्सिस्टन्सी तुम्ही इथे चेक करू शकता. जर इथे तुम्ही पाणी जर जास्त टाकलं ना तर तुम्ही हे रिंग्स व्यवस्थित बनवू शकणार नाही. त्यामुळे पाणी हे अंदाजाने टाकायचं, फक्त 2-3 चम्मच पाणी टाकायचं आणि मिक्सरमध्ये आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपण एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं. आता इथे ना मी चॉपरमध्ये काही भाज्या घेते. त्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता हिवाळ्यातनं गाजर खूप छान मिळतात आणि हे लाल गाजर मिळतात. तर इथे मी ना गाजर टाकते आहे. तर चॉपरमध्ये आपण अशा पद्धतीने कट करून गाजर टाकायचं आणि इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे. तुम्ही इथे कांदासुद्धा टाकू शकता. तर आता ह्या भाज्या ना आपण चॉपरमध्ये छान बारीक चॉप करून घ्यायच्या. आता बऱ्याच जणांकडे चॉपर नसेल तर तुम्ही ह्या भाज्या अगदी बारीक अशा कट करूनसुद्धा घेऊ शकता. पण चॉपरमध्ये ना ह्या भाज्या अगदी बारीक अशा चॉप होतात. आता इथे बघू शकता ह्या भाज्या किती छान चॉप झालेल्या आहे. आता सगळ्या भाज्या आपण चॉप केलेल्या या बॅटरमध्ये टाकायच्या. आता काही बेसिक मसाले टाकूया जे आपल्या मसाल्यांच्या डब्यामध्ये असतात. तर थोडंसं लाल तिखट टाकलंय मी, हळद टाकली. आता धणे जिरे पावडर टाकूया. धणे जिरे पावडर नसेल ना तर तुम्ही फक्त इथे जिरा पावडरसुद्धा टाकू शकता. अगदी थोडासा घरी बनवलेला गरम मसाला. आता तिखट ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मुलांसाठी जर बनवत असाल ना तर तिखट कमी टाकायचं. अगदी थोडंसं चिमूटभर मी इथे हिंग टाकलेलं आहे आणि चटपटीत अशी चव येण्यासाठी अर्धा चम्मच इथे चाट मसाला टाकायचा.
चवीपुरतं आपण यात मीठ टाकून घेऊया आणि आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता, कन्सिस्टन्सी तुम्ही चेक करू शकता. आता आपल्याला हे अगदी घट्ट असं बॅटर हवं आहे. खूप पातळ जर बॅटर झालं ना, तर जे आपण रिंग्स बनवून घेणार आहे ना, तर ते व्यवस्थित बनणार नाही. त्यामुळे ना इथे पाणी तुम्ही अंदाजाने व्यवस्थित टाका. अगदी 2-3 चम्मच पाणी टाकायचं आहे. तर हे सगळं बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर इथे स्टीमरची प्लेट घ्यायची, त्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि आपल्याला हे तेल छान स्प्रेड करून घ्यायचं आहे. इथे मी पायपिंग बॅग घेतलेली आहे. आता तुमच्याकडे इथे पायपिंग बॅग जर नसेल ना, तर दुधाची पिशवी किंवा मीठ आणतो ती पिशवीसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. पण माझ्याकडे पायपिंग बॅग होती, तर मी इथे पायपिंग बॅग घेतलेली आहे. आता थोडंसं समोरून हे अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. एखादा ग्लास घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला ही पायपिंग बॅग अशा पद्धतीने टाकून घ्यायची आहे. आता व्हिडिओमध्ये दिसते ना, त्या पद्धतीने तुम्ही हे करायचं आहे. आता जे आपण तयार केलेलं बॅटर आहे ना, ते आपण या पायपिंग बॅगमध्ये टाकून घ्यायचं आहे. मी एकदमच सगळं बॅटर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. बघू शकता, इथे मी व्यवस्थित या पायपिंग बॅगमध्ये हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. आता स्टीमरच्या प्लेटवरनं आपण अशा पद्धतीने हे छोट्या-छोट्या रिंग्स तयार करून घेऊ. आता मी इथे रिंग्स बनवत आहे. तुम्ही इथे कुठल्याही आकारात बनवू शकता. तर इथे मी छोटे-छोटे रिंग्स या स्टीमरच्या प्लेटवर काढून घेते आहे. आता हे रिंग्स इथे सगळ्या मी तयार करून घेतले आहे. आता रिंग्स आपण ना एक 10 ते 12 मिनिटं छान स्टीम करून घ्यायचं आहे. तर ऑलरेडी मी पाणी गरम करायला ठेवलं होतं स्टीमर्समध्ये आणि आता हे रिंग्स आपण ना एक 10 ते 12 मिनिटं छान स्टीम करून घेऊया. तर एक बघू शकता, 10 ते 12 मिनिटानंतर ना आपले हे रिंग्स छान स्टीम झालेले आहे. तर इथे मी तुम्हाला बोटाने चेक करून दाखवते. आता हलकंसं थंड झालं की आपण हे रिंग्स अशा पद्धतीने काढून घ्यायचे. एखाद्या सुरीच्या मदतीने किंवा स्पूनच्या मदतीने तुम्ही काढून घेऊ शकता. आता आपण स्टीमरच्या प्लेटला तेल लावलं होतं, त्यामुळे हे अलगद रिंग्स निघून जातात. तर अशा पद्धतीने इथे आपण सगळ्या रिंग्स काढून घेऊया. आता हे बघू शकता, मस्त शिजल्यासुद्धा आहे आणि दिसायला पण खूप छान असे हे रिंग्स दिसतात. आता आपण याला ना तडका देऊया, म्हणजे या रिंग्सला ना अजून खूप छान टेस्ट येते. कढईमध्ये 1 चम्मच तेल टाकायचं, त्यात 1 चम्मच मोहरी टाकूया. मोहरी आपली छान तडतडली की त्यात 8 ते 10 कढीपत्त्याची पाने टाकायची. त्यानंतर ना इथे मी मसाला टाकते आहे. तर हा मॅगी मसाला आहे. मॅगी मसाला नसेल ना, तर तुम्ही लाल तिखट आणि हळदसुद्धा टाकू शकता. त्यानंतर भरपूर असे पांढरे तीळ टाकायचे आणि आपण जे तयार केलेले रिंग्स आहेत ना, ते टाकून एक 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे तेलात छान परतून घ्यायचे आहे. आणि बघू शकता, मस्त आपले क्यूट क्यूट असे रिंग्स तयार झालेले आहे. तर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता तुम्ही किंवा मुलांना काहीतरी वेगळं खायचं असेल, हेल्दी द्यायचं असेल, तर त्यावेळीसुद्धा तुम्ही हे रिंग्स बनवू शकता. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी फॉलो करायला अजिबात विसरू नका.